Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. नारायणगाव तालुका जुन्नर पोलीस स्टेशन हद्दीतील वारूळवाडी येथे बांधकाम कामासाठी आलेल्या एका परप्रांतीय तरुणाचा मृतदेह भागेश्वर मंदिराजवळील खोलीत आढळून आलाय. श्याम मार्कम, वयवर्षे एकोणतीस असं या तरुणाचं नाव असून त्याचा खून झाल्याचा प्रथमदर्शनी अंदाज वर्तवण्यात आलाय. वाजगे आळी येथे राहणाऱ्या धुरंधर सिंग या ठेकेदाराकडे छत्तीसगड येथील चार तरुण दोन दिवसांपूर्वी बिगारी कामासाठी आले होते. त्यापैकी काल एकाचा मृत्यू झालाय. सदर ठिकाणी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी नारायणगाव ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आलाय. नारायणगाव पोलिसांनी तीन जणांना चौकशीसाठी ताब्यात घेतला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, पोलीस उपनिरीक्षक विनोद दुर्वे, पोलीस उपनिरीक्षक सनील धनवे, दीपक साबळे यांचं पथक पुढील तपास करत आहेत. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.